प्रवीणजी गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये, म्हणजे अक्कलकोटमध्ये कधी नाही होणारी घटना त्या दिवशी घडलेली आहे. गेल्या अनेक वर्षाचा इतिहास पाहता अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांची नगरी आहे. अनेक वादग्रस्त लोक या ठिकाणी आले गेले, पण अशा प्रकारची घटना कधीही घडलेली नव्हती. पण त्या दिवशी ही ठरवून घडलेली जी घटना होती ती अत्यंत निंदनीय आणि त्याचं कोणीही समर्थन करू शकणार नाही अशी ही घटना होती. कारण या स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये देशभरातून, देशाच्या बाहेरून आणि महाराष्ट्रातूनच अनेक स्वामी भक्त या ठिकाणी येत असतात. पण त्यांची भावना अशी असते की इथं आल्यानंतर फक्त स्वामींचं दर्शन, बाकी कुठल्याही प्रकारचं यामध्ये राजकारण असेल किंवा काही असेल हे कोणीही या ठिकाणी करत नाही. पण त्या दिवशी प्रवीण गायकवाड सारखा एक स्वामी भक्त माणूस या ठिकाणी आला आपल्या कुटुंबासह, विशेष करून त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी बरोबर होतं आणि ते एक कार्यक्रम संपल्यानंतर ते स्वामींच्या दर्शनासाठी येणार असा निरोप देखील होता. पण मध्येच काही लोकांनी त्यांची जे अशा अमानुषपणे असं त्यांचा छळ केल्यासारखं केला की शाई टाकणं एक वेळ आपण समजू शकलो असतो, पण त्यांना त्यांच्या अंगावरचे कपडे फाडून मारहाण करणे वगैरे या गोष्टीचं कोणीही समर्थन करणार नाही. आणि त्यानंतर देखील सोलापूरमध्ये बैठक सुरू असताना त्या ठिकाणी आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत असलेले माननीय जन्मेजयराजे भोसले साहेबांचं देखील त्या ठिकाणी जो अपमान म्हणजे वेगळ्या पद्धतीने करण्यात आला की बाबा त्यांचं एकेरी नाव घेण्यात आलं, ते देखील निंदनीय आहे. ते त्याचा देखील आम्ही सर्वांच्या वतीने निषेध करतो. आणि प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्यासाठी आम्ही सर्व समस्त अक्कलकोट वासियांच्या वतीने या ठिकाणी, कारण स्वामी समर्थांच्या नगरीत या पुढील काळात देखील असं घडता कामा नये, कारण या ठिकाणी विविध पक्षाचे, विविध संघटनेचे, विविध प्रकारचे लोक या ठिकाणी येतात. अनेक खालच्या तळापासून ते वरिष्ठपर्यंत या ठिकाणी लोक येतात. अशा प्रकारची घटना घडू नये यासाठी सर्व अक्कलकोटकरांनी या ठिकाणी बंद उत्स्फूर्तपणे पाळण्यात आलेला आहे. आणि आता आम्ही बंद जास्त वेळ न ठेवता 2 वाजेपर्यंत ठेवलेला आहे, कारण लोकांचं, व्यापारी लोकांचं देखील हा, दिवसभर बंद करण्यात आला. आताच माहिती मिळते. पूर्वी आम्ही 2 पर्यंत डिक्लेअर केलेला होता, पण लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता तो बंद दिवसभर ठेवावा असं सर्व व्यापारी लोकांचं म्हणणं आलं, म्हणून तो दिवसभर बंद पाळण्यात येत आहे. तरी या बंदमध्ये ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा आम्ही आभार मानतो, आम्ही संयोजक म्हणून. आणि या ठिकाणी प्रवीण दादावर ज्यांनी अशा प्रकारचं गुन्हे स्वरूपात नोंद केलेला आहे, म्हणजे गुन्हे स्वरूपात जे वागणूक दिलेली आहे, तर त्यांच्यावर कडक अशी कारवाई व्हावी असं या प्रसंगी आम्ही सर्वांच्या वतीने मागणी करतो.
13 तारखेला जो प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो जो भ्याड हल्ला झाला, त्याच्या निषेधार्थ आता अक्कलकोट बंद पाळण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अक्कलकोटकरांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि आता आम्ही त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि ज्यांनी ज्यांनी ही गोष्ट केलेली आहे त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी ही प्रशासनाला आता विनंती करतो.
साहेब, की सोलापूरमध्ये याच हल्ल्याच्या निषेधासंदर्भात एक मराठा समाजानं बैठक बोलवली आणि त्याच्यात एका युवकानं विधान केलं की अमोलराजे भोसले हे दीपक कटेच्या काहीतरी कानात सांगत होते, त्यामुळे गदारोळ झाला.
त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. तो आदरणीय जन्मेजयराजे भोसलेंनी मी सविस्तर मुलाखत घेऊन दूर केलेला आहे.
त्यावेळेस तुम्ही काय दीपक कटेच्या कानात काय सांगत होता?
मी त्यांना काही बोललो नाही, फक्त एवढंच म्हणलो, तुम्ही जे केलं ते चुकीचं झालेलं आहे.
आज आपण आलात मोर्चामध्ये, बंदला पाठिंबा दिला.
माझं तर पहिल्यापासून पाठिंबा आहे आणि या घटनेचा पहिल्यापासून आमचा निषेधच आहे.
2 वाजेपर्यंत बंद होतं, पण आज दिवसभर वेळ वाढवला.
हा, व्यापाऱ्यांचं तसं म्हणणं आलं म्हणून केलेलं आहे. हो.
पूर्ण दिवसभर बंद.
ठीक आहे, thank you, thank you.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.